Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पत्रलेखकाची भूमिका दीपगृहासारखी, माझी कुलगुरू माणिकराव साळुंके. इचलकरंजी वृत्तपत्र पत्रलेखकाची भूमिका ही अथांग समाज सागरामध्ये दीपगृहासारखी असते. वृत्तपत्र पत्रलेखकांनी सत्याची कास धरावी. अफवांच्या जाळ्यातून समाजाला बाहेर काढून सत्याचा प्रकाश पसरवण्याचे काम वृत्तपत्र पत्रलेखक करत असतात. सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये वृत्तपत्र पत्रलेखकाचा जीवनविषयक, राष्ट्रविषयक व वैश्विक दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. त्यासाठी वृत्तपत्र पत्रलेखकांनी सकस स्वरूपाचे वाचनही केले पाहिजे, असे मत शिवाजी विद्यापीठचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर माणिकराव साळुंके यांनी व्यक्त केले. ते समाजवादी प्रबोधिनी येथे इचलकरंजी वृत्तपत्र पत्रलेखक संघाचा 28वा वर्धापन दिन आणि आचार्य शांताराम बापू गरुड जनजागृती पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्रारंभी पांडुरंग पिसे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रसाद कुलकर्णी यांनी डॉक्टर माणिकराव साळुंके यांचा सत्कार करून त्यांचा परिचय करून दिला. अभिजित पटवा यांनी आचार्य शांताराम गरुड जनजागृती पुरस्कार मागील वृत्तपत्र पत्रलेखक संघाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना डॉक्टर साळुंके म्हणाले, समाज जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये वादविवादाचे, मतमतांतरांचे महत्त्व मोठे असते. धर्मापेक्षाही माणुसकीचा विचार महत्त्वाचा असतो. प्रसार माध्यमे ही लोकशाहीचा श्वसन यंत्रणा असतात, त्यामुळे ती मुक्त असली पाहिजे. त्यांचा श्वास गुदमरता कामा नये. व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचे काम माध्यमांनी व वृत्तपत्र पत्रलेखकांनी केले पाहिजे. डिजिटल तंत्रज्ञानाने मानवी मेंदू आणि विचारामध्ये मोठे बदल होत आहेत. मानवी हक्कांना बाधित करणारे कायदे आणले जात आहेत. विकासाच्या चुकीच्या संकल्पनेमुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत आहे. समाज जीवनातील मूलभूत प्रश्नांकडे गांभीर्याने पाहण्याऐवजी आणि त्यांच्या सोडवणुकीला प्राधान्य देण्यापेक्षा फेक नॅरेटिव्ह पसरवले जात आहे. देशासाठी संविधान सर्वश्रेष्ठ आहे, हे सारे वृत्तपत्र लेखकांनी समजून घेतले पाहिजे. डॉक्टर साळुंके यांनी आपल्या ओघवत्या शैलीतील भाषणामध्ये भारतासह जगभराच्या विविध लेखकांच्या ग्रंथाचे दाखले दिले. यावेळी शीतल भाऊसाहेब मगदूम इचलकरंजी, नामदेव तुकाराम पाटील आजरा, माधुरी नंदकुमार मिस्त्री निप्पाणी आणि गजानन भीमराव खोत तारदाळ यांना डॉक्टर साळुंके यांच्या हस्ते आचार्य शांताराम बापू गरुड जनजागृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच वृत्तपत्र पत्रलेखक प्राध्यापक राकेश शेटके यांच्या नेट परीक्षेतील यशाबद्दल डॉक्टर साळुंके यांच्या हस्ते ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी पंडित कोंडेकर, मनोहर जोशी, रमेश सुतार, संजय भस्मे, महेंद्र जाधव, महादेव मिंची, दिगंबर उकिरडे, दीपक पंडित आणि सर्व पत्रलेखकांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारायण बुरंबे यांनी आभार मानले.
वृत्तपत्र पत्रलेखन संघचा 28वे वर्धापन दिनाला येताना एक वेगळा आनंद आहे. एक म्हणजे आदरणीय आचार्य शांताराम गरुड साहेबांनी इथं ज्या अनेक नवीन गोष्टी सुरू केल्या त्यातली एक गोष्ट म्हणजे हा महत्त्वाच्या संघाची स्थापना आहे. आणि आज 28 वर्षानंतर आपल्याला असं लक्षात येते, 28 वर्ष ज्यावेळी स्थापन केला त्यावेळेला आणि आज सुद्धा तो तितकाच कदाचित किंबहुना त्याच्यापेक्षा अतिशय महत्त्वाचा तो संघ आहे. कारण लोकशाहीवर आज भविष्यकाळामध्ये लोकशाही टिकेल का या पद्धतीचे प्रश्न ज्या वेळेला समाजापुढे उभा आहे त्यावेळेला योग्य ती भूमिका मांडणं हे कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य अनेक पुस्तकाच्या रूपाने हा संघ करतोय, या पद्धतीची चर्चा सातत्यानं करतोय आणि प्रत्येक महिन्याला त्यांची बैठक असते, एखाद्या लेखावरती त्याची चर्चा घडवून आणतायत. त्यामुळं या संघाचं काम महाराष्ट्रात हा एकमेव अद्वितीय असा संघ आहे आणि त्या संघाच्या वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. Thank you.
इनामची मुलुक मैदानी तोफ शीतल मगदूम मामा यांना जनजागृतीबद्दल आज वृत्तपत्र पत्रकार संघाच्या 28व्या वर्धापन दिनानिमित्त सोशल मीडिया जनजागृती पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळं त्यांचं आम्ही इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करत आहोत आणि त्यांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा देत आहोत.